नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर आज तारीख चोवीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात मुसळधार तर काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून याच वाऱ्याच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळत आहे. तर आज तारीख चोवीस जुलै दोन हजार चोवीस. तर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या वातावरणात पावसाचा अंदाज हा केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम हलका राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. तर कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश या भागात हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणात राहील. विजयवाडा, हैदराबाद, विशाखापट्टणम, रामगुंडम या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर तुफान पावसाचा अंदाज जगदलपूर, कापसी, कांकेर आणि बिजापूर या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतमल, रायपूर, कोरबा, राऊरकेला इकडे मध्यम हलका पाऊस सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, कानापूर, नेटूरगुंजी मध्यम स्वरूपात राहील. कानकुंबी, गव्हाली, पडला, अलगोटे, तिक्सा, पणजी, वास्कोदगामा, बिजोलियम, अंजनियम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोणलाई तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज म्हापण, कुडल, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पोईपकासल, कणकवली या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गारगोटी, बिद्रीलाई जोरदार स्वरूपात राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, विजयदुर्ग या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखंजन तुफान पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, संगळू, मलकापूर, कोकरुले जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी, कोडाली, चितवेल, कोल्हापूर तसेच निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, आजरा, नेसरी, अर्धाला या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, कोयना, पटण, आरळ, आरवाडी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वर, माखंजन, मुलगुण, हेडवी, गुहागर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिपळूण, लोटे, दहागाव, दापोली तसेच खेड, चाकदेवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरळ, आरवाडे, उचटबोड आणि मेढा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पाचपाडे, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तसेच सौंदगर, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेणला मध्यम स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागातील घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज कर्जत, कुसर, पेठ नरेल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, मध, जुन्नर, खोटाले, शिवाले, वैशाखरे, शहापूर तसेच खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोडाला या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाज वसई विरार, पालघर, उंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सिन्नर, नाशिक, देवळी तसेच कोपरगाव आणि वैजापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. आणि सौदाने, मालेगाव, सटाणा, आवटी, ताराबाद इकडे मध्यम हलका राहील. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, आर्वी, बोकडोलाई मध्यम हलका पाऊस हा सायंकाळच्या वातावरणात राहील. चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर आणि आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबारच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव, नांदेड भागाला या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमला हलका पाऊस राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे मध्यम हलका पाऊस राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. चंद्रपूर, गडचिरोलीच्या बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पराकोटले जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे.
तर रात्रीच्या वातावरणात पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यातील पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज असून किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, रायगडच्या आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, इगतपुरी आणि राजूर, अकोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर हलका पाऊस राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये मालेगाव, अंजंग, निमशोडी, चिंचवे, अंचाली, अरवी, बोकरूड, धुळे तसेच कापडणे, कुसुंबे, धुळे या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. जळगाव जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच विदर्भात पावसाचा अंदाजा बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा इकडे हलका पाऊस राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, वणी, कायर, घुग्घुस रोड, भद्रावती, वरोरा, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी आसपासच्या बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. गडचिरोली जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाचा अंदाज जबरदस्त राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा दक्षिणी परिसर, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नाशिक, जळगाव, धुळे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाऊर, जामनेर, भडगाव, पाचोरा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अनवा, अजंठाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सायगाव आणि चाळीसगावला मध्यम स्वरूपात राहील. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. बीड, गेवराई, उमापूर, धाराशिव, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तर बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज चिखली, केलवड, बुलढाणा, गेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोताळा, पिंपरी, गव्हाली तसेच जामनेर, भोवड आणि दिघी, नांदुर्णा, दासरा गेट इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे.
तसेच शेवगाव, अंद्रुणा आणि जळगाव जामोद, पलसी, अलेवाडी जोरदार पावसाचा अंदाज अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि लगतचा परिसर बघितला असता यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर इकडे मध्यम हलका पाऊस राहील. नाशिक, भंडारा, गोंदिया इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, नाशिक आणि पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूट, निमशेवडी आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव तसेच बडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली इकडे हलका मध्यम राहील आणि जबरदस्त पावसाचा अंदाज हा अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. वाशिम, रेताड इकडे हलका राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करजनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. डोणगाव, घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवाल, बुलढाणा, गेडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरा गेट इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव, अंद्रुणा, पात्रोडा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. अमरावती, वर्धा, यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.